महाराष्ट्र शासन, BMC आणि एअर पॉल्युशन कंट्रोल बोर्ड यांच्या अनुषंगाने एक कॉन्सेप्ट तयार केला होता की बेस्टच्या बस गाड्यांवर वायू प्रदूषण यंत्रणा बसवायची. त्या अंतर्गत आम्ही 300 गाड्यांवर ही वायू प्रदूषण यंत्रणा बसवायचं ठरवलेला निर्णय घेतलेला होता. ही जी युनिट आहे हे युनिट आम्हाला एअर पॉल्युशन कंट्रोल बोर्डतर्फे फ्री ऑफ चार्ज देण्यात येते आणि ह्याचं मेंटेनन्ससुद्धा तेच करतात. आणि ह्याच्यामध्ये BPCL वगैरे अशा कंपन्या आहेत त्यांच्या अनुषंगाने लावण्यात येतं. तर अशा प्रकारे आम्ही 240 गाड्यांवर आत्तापर्यंत लावलेलं आहे त्या वायू प्रदूषण यंत्रणा. तर ह्याच्यामध्ये ज्या 240 पैकी 100 युनिट अशा आहेत की ज्यांना आपल्याला इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करावं लागते आणि बाकीच्या 140 युनिटला इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करावं लागत नाही. तर ही कार्यप्रणाली अशी चालते, जसे की आपण बघितलं असेल की बऱ्याच ठिकाणी स्टॅटिक म्हणजे एक स्थिर जागेवर आपण या वायू प्रदूषण यंत्रणा लावतो, जेणेकरून आपल्या ज्या म्हणजे कन्स्ट्रक्शन चालू आहे किंवा चालत्या गाड्यांना जे प्रदूषण होतं ते रोखलं जावं. परंतु ही यंत्रणा अशी आहे की ती आपल्या चालत्या बस गाड्यांवर लावलेली आहे, जेणेकरून रस्त्यावर ज्या ठिकाणी गाड्या चालतात आणि ज्या ठिकाणी वायू प्रदूषण निर्माण होते त्याच ठिकाणी आपण त्या वायू प्रदूषण शुद्धीकरणाचं काम करतो. तर या प्रकारे ही यंत्रणा फार महत्त्वाची आहे मुंबईकरता, जेणेकरून आपण एक लोकांना एक सांगू शकतो की आम्ही प्रयत्न करतो तुमच्यासाठी की चांगल्या प्रकारे वायू प्रदूषण किंवा वायू प्रदूषण कमी होण्यास मदत होईल अशा प्रकारची यंत्रणा आहे.
हा, नक्की सर, पण ती यंत्रणा कशा प्रकारे काम करते, नेमकं काय सांगाल?
ह्या यंत्रणेमध्ये जास्त कॉन्सेप्ट असं नाही, ह्याच्यामध्ये एक फिल्टर लावलेलं असतं. तर जेव्हा गाडी चालू होते तर सुरुवातीच्या म्हणजे फ्रंटवरनं ती लावलेली असते, म्हणजे आपण जिथे डेस्टिनेशन बोर्ड असतं तर बसच्या रूफवर म्हणजे टपावर लावलेलं असतं यंत्रणा. तर ती जेव्हा चालते तेव्हा ती वायू शोषून घेते, म्हणजे जे समोर वायू असतो जे ते त्याच्यामध्ये आतमध्ये जाते आणि आतमध्ये गेल्यावर त्याच्यामध्ये फिल्टर असतो आणि त्या फिल्टरमध्ये ती जे काही कण असतात वायू प्रदूषणाचे ते त्याच्यामध्ये रोखले जातात आणि नंतर ती हवा बाहेर टाकली जाते. या प्रकारे ते कार्यरत असतं. आणि तो फिल्टर आहे त्याची आता रिप्लेसमेंट किंवा त्याचं साफ करण्याची वेळ आलेली आहे आणि त्या आल्यावर आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू की त्याच्यामुळे किती एका प्रकारची म्हणजे आम्ही वायू प्रदूषण रोखण्यास मदत केलेली आहे किंवा ते किती पर्सेंटेज कार्यरत झालेलं आहे.
नक्की सर, जसं तुम्ही म्हटलं की साफ करण्याची किती टायमा, किती वेळानंतर साफ करण्यासाठी किती वेळ लागतो, किती कालावधी लागतो?
तर आता मी सांगितलं जसा अंदाजे 3 महिन्याचा त्याचा कालावधी होता, तर जानेवारीपासून आपण ते लावण्यास सुरुवात केलेली आहे आणि आणखीन आमच्या 60 गाड्यांवर लावायचे. जसं आम्ही 300चा निर्णय घेतलेला आहे, 240 गाड्यांवर लावलेला आहे ऑलरेडी. तर आणखी 60 गाड्या लावल्यानंतर आम्ही ते युनिट्स चेक करायचं किंवा त्याचं मेंटेनन्स चालू करणार आहोत.
नक्की, धन्यवाद. आपण जर पाहिलं तर बेस्टकडून ते वायू शुद्ध करण्यासाठी तो एक मशीन, वायू शुद्ध करण्याची मशीन लावण्यात आली आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी वायू प्रदूषण रोखण्यात येणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.